तर शेतकरी मित्रांनो, आज जे आहे तर कापसाच्या बाजारभावामध्ये थोड्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.
तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1ची बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक जी आहे ती 132 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7,500 रुपये इतका मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 7,630 रुपये मिळालेले आहे आणि सर्वसाधारण दर 7,565 रुपये मिळाले.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 1800 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7,150 रुपये भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त दर 8,045 रुपये भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7,800 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिथे आवक 88 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7,600 रुपये इतका मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर 7,989 रुपयाचा मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7,794 रुपये इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 85 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये मिळालेले आहे. जास्तीत जास्त दर 7,650 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7,375 रुपये इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा-माढेली, जिथे आवक 600 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6,300 रुपये इतका मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 7,900 मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7,400 रुपये इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा.